सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहात होते आतुरतेने वाट सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहात होते आतुरतेने वाट उजाळली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट भारत मातेला वंदन करुणी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणीस सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला ती सकाळ प्रत्येक खूपच वेगळी अशी होती सुमारे अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता तर तो तिरंगा प्रत्येक भारताच्या विरोधी झळकलेला होता आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसत मुखाने बसलेले आहोत आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे वीरांचे बलिदान स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले केवळ सोशल मीडियावर वर स्वातंत्र्य मीडिया दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे मित्रांनो काही देशविघातक शक्ती समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून वेसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढे निर्माण करत आहेत आपल्या देशाची एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न ते करत आहेत अशा समाजविघातक देशविघातक शक्तींवर वेळीच आळा घालणे त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे आपला भारत देश ज्या देशाला स्वतःचा पौर्णिमे इतिहास आहे उज्ज्वल परंपरा आहे आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे विश्वगुरु बनायला पाहिजे त्यासाठी मित्रांनो आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसाने समृद्ध बनला पाहिजे त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही त्यासाठी एकतेची बंधुतेची समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे त्यासाठी कुठल्याही मंत्रातंत्राची गरज नाही तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे पण सांगायला लाज वाटते स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी भ्रष्टाचार आणि हिंसाचाराच्या समस्यांशी लढत आहोत तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठीच लाजिरवाणी बाब आहे ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना हद्द पार केले त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी भ्रष्टाचार हिंसाचार या गोष्टींना आपल्या देशातून हद्द पार करूयात आपण आपल्या भारत देशाला यशस्वी विकसित व स्वच्छ देश बनवूयात त्याचबरोबर आपल्या देशातील दारिद्र्य बेरोजगारी निरक्षरता असमानता या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करूयात चला तर मित्रांनो आपण सर्वजण स्वर्णिम भारत निर्माण करूया आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारत मातीच्या रक्षणासाठी सज्ज होऊया आपल्या भारत देशाला विकसित भारत बनवूया एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो जय हिंद जय भारत